नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. अजित पवार यांनी घेतला मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सर्वात मोठा निर्णय. शेतकरी मित्रांनो, आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस आनंदाचा ठरला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आज दुपारी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मकर संक्रांतीच्या मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा असल्याने सर्व शेतकरी वर्ग खुश होणार आहे. राज्य सरकारने या हप्त्यासाठी आवश्यक असलेला निधी आधीच मंजूर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे हा हप्ता रखडला होता. आज मंत्रालयात झालेल्या बैठकीनंतर अजित पवार यांनी जाहीर केले आहे की राज्यातील सुमारे नव्वद लाखाहून अधिक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर हा नमो शेतकरीचा हप्ता डीबीटीद्वारे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या म्हणजेच पीएम किसानच्या धर्तीवर ही namo shetkari yojana चालते आणि शेतकऱ्यांना वर्षाले सहा हजार रुपये मिळतात. म्हणजे चार महिन्यातून एक हप्ता असे शेतकऱ्यांना दोन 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 असे तीन वेळेस सहा हजार रुपये मिळतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना सणासुदीमध्ये याचा खूप मोठा आधार पडतो. त्यानंतर तुमचे दोन हजार रुपये आले की नाही हे कसे तपासायचे ते बघूया. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्याशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्यास तुम्हाला संदेश येतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी हे पीएम किसानचेच लाभार्थी असतात. त्यामुळे तुम्ही पीएम किसानच्या पोर्टलवर जाऊन बेनिफिशरी बेनिफिशरी स्टेटस तपासू शकता शेतकरी मित्रांनो. आता नमो शेतकरी अधिकृत पोर्टलवर जाऊन राज्य सरकारच्या पोर्टलवर आपला आधार क्रमांक टाकून तुम्ही हप्त्याची स्थिती पा पाहता येईल. आता बँक पासबुक, उद्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट केल्यावर तुम्हाला रकमेची खात्री करता येणार. आता शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी अपात्र ठरले ते बघूया. शासनाच्या तपासणीत अनेक गंभीर बाबी उघड झाल्या शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांची नावे मृत्यू मृत्युमुखी आहेत ते यादीमध्ये पाहायला मिळाले. असे शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस हजार मृत लाभार्थ्यांची नावे आणि एकाच जमिनीवर दोन वेळा लाभ घेणारे असे पस्तीस हजार शेतकरी सापडले. त्यामुळे त्यांना हे हा नमो शेतकरीचा आठवा हप्ता मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आठवा हप्ता कधी जमा होणार. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैसे कधी मिळणार? राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि शेतकऱ्यांमधील वाढती अस्वस्थता पाहता सरकार हा हप्ता लवकरच देण्याचा तयारीत असल्याने स असे संकेत मिळाले आहे शेतकरी मित्रांनो की प्राथमिक माहितीतून जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे येत्या सात ते आठ दिवसात नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लवकरच हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.